ये ये मेली लाईट गोळी लागली तिला.
अग ते लाईटीला लावून दे. ते बाहेर आभाळ बी चांगला आलू आलं आणि पाऊस बी चांगला पडू आला. यंदा मी रूप चांगला पडतो का नू?
रूप चांगला पडला तर झाडं झुडं फुटतील, नाही तर कुठंच काही लाभ नाही.
काय माय काय म्हणणं आहे माहिती का, अजून दोन चार चांगले पाऊस झाले तर देऊ का पैसे टेकून.
जर शिक पाऊस नाही पडला तर तुमची बुळबुळ चालू होती.
अरुण अरुण अरण्या हो हो काय करायला पाहिला आणि कुठला लवकर रात्रभर फोन पाहत बसतो, मग येते का सुट टायमवर सकाळी?
हम्म हम्म.
अरे सुनीता पाणी आणतो, तोंड धुवून घेतो जरासक.
हे बा समोरची मंडळी, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही शहाणले पोर आहे. कार्यक्रम एवढा भारी आहे, आनंद जेवढा घ्यायचा तेवढा घ्या, पण वरडू आरडू नका, शांततेत कार्यक्रम घ्या. टाळ्या वाजवायच तुम्हाला. हे आरडाओरडी काय चालली?
ए सुनीता चहा आणता?
हा अरुण, अरे उठला का रे?
उठलो ना.
अरे पाऊस पडता आला आता, बेवार नसता आला का ना आपल्याला?
हा मी आता आहे ना शेणपाणी करतो, झाडून करतो, नातो धुतो आणि येतो शेटकडून जाऊन.
अरे अरण्या, त्या शेटचे ते का मागाल्या वर्षी काही पैसे बाकी होते, ते दिले होते की नाही?
नाही ना, त्यांचे वीस बावीस हजार बाकी आहे आणि उजून त्याचं काही याद झालं असन आणि आपण नंतर मागून टमाट लावले त्याच्यामुळे काही देणंच झालं नाही त्यांचे.
देऊ ना मग. हा का आपण का पळून चाललो कुठं? आता त्या टमाट्यान जर आपल्याला हातवर नसते गेले, आपण तरी काय धुले असते त्याचे पैसे.
हा, पण त्याचे ज्याला लागत
नाही तर मग कुठून देते. आणि तसं मी पाहून येतो, शेटकडून जाऊन येतो, शेट काय म्हणते काय नाही पाहतो मी.
आणि ते जर नाही म्हणले तर?
आणि ते नाही म्हणले दुसरे दुकानदार का भांडले का दुसरीकडून आणू ना आपण.
अरुण्या कळता जीवाला लाज.
हो नाही
हा अरे आपल्या बापदादा आपल्याला हे शिकेले लोकांचे पैसे बुडाचे. हा अरे त्या बिचारांना बी आपल्याला विश्वास ठेवूनच पैसे द्यायले, आपल्याला व्यवहाराने द्यायले, आणि काय आला त्याचे पैसे बुडस तरी. आणि दुसऱ्या दुकानदाराला अरे दुसऱ्या दुकानदाराची थकन, त्यांचा दुसऱ्या दुकानदाराची ठरत, परत आपल्याला त्याच्याकडे कधी कधी जाण्याचे. हा काय आला त्या बिचाराचे पैसे बुडस तरी. ला तुम्ही ना बापाचं नाव गट्ट्यात घालायलाच नाही गेले.
आबा तुमचं काय म्हणणं खरं आहे, आपल्या बाप दादांनी आपल्याला श्रीकाम काम नाही शिकले, पण ते दुकानदार आपल्याला पैसे आणून देतो, तो काय गच्चा गच्चा आज घेतो त्याचं काय.
अरे अरण्या, तो शेठ काय आपल्या घरी आलता म्हणाले का मायकून घ्या मायकून घ्या म्हणाला, काही बोलता अरुण्या तू.
बरं एक काम कर, तू ना शेटकडून चक्कर मारून ये, काय म्हणते काय नाही ते पाय. तसं बी अजून दोन चार पाऊस पडोस तर आपल्याकडे टाइम आहे.
बर बर येतो मी शेटकडून जाऊन मग.
चालेल चालेल. काय सुनीता,
काय म्हणतो?
अगं पैस तर खरं.
या बाया, काही काळ्या ऐकली नाही तुम्हाला.
अय इम्रान हाशमीची लाडकी बहीण. आणि मी काय म्हणाल ते तर ऐकून घ्या एकदा.
बोला.
माय काय म्हणणं होतं, यंदा अरुणेश लग्नास पाहिलं असतं
पीक पाणी बरं झालं तर पाहतच नाही, कुठं आपल्या ठेपेवर राहिली.
नाही तर काय तरी ज्याला नाही त्याला पोरग नुसतं ड्युटीलाच लागत. आणि वरून विचार इथे शेती किती, गावड्या किती, मसाडा किती. हा जस की त्यांची पोरगी लगेच लग्न झालं झालं लगेच हळद फिरली तर लगेच ती वावरात लगेच जवारी सोंगायला जाणार आहे, नाही तर लगेच मसाला चारायला जाणार आहे. काय तर काय हो लोकांची एका तरी. आणि वरून तिच्या पोरगी आज टायमाला तिच्या म्हणून आणलं ती कशी आमची कुट्टी की नाही फार नाजूक आहे हो, अजिबात शेतात कामाला जाणार नाही.
या बाया, लय तापते बाया तुम्ही. आपल्या पोरीचं लग्न केलं तेव्हा तुम्ही नाही म्हणे का नोकरीवर लागतो नोकरीवर लागतो, त्यांचं तरी काय चुकतं, जाऊन द्या, जसं होईन जसं पाहताची.
चला पाहू जसं होईल तसं आता.
प्रीत्या, ओय प्रीत्या, प्रीत्या,
काय रे? काही नाही, तुला लवकर ध्यान काढलं मावालो.
लय लवकर ध्यान नाही, काम होतं म्हणून म्हणलं ते आपल्या सतीश शेटकडून जाऊन यायचं.
काय हो,
ग- चाल म्हणलं जाऊन येऊ, काम होतं दर्शिक.
काय काम काढलं सतीश शेठ?
काय काम काढलं? चाल म्हणलं, चालाच गुच्छूप.
तुझ्या सोबत येतो, पण जाताना वडे खाऊ घाल लागत नाही तर तू आणि तो काम.
हा ओढे लगी.
हा वडे.
हो, तो गण म्हणणं खरं आहे, ओढे खाऊ घालीन मी, पण सध्या माझ्या खिशात काही पैसे नाहीये.
हा मग
मला उसने पैसे दे, मी तुला ओढे खाऊ घालितो.
हा मग मग आज झाले श्रीमंत आहे, दोन चार अंडे सोनं ठेवून द्या तुझ्यासाठी. हे इथं झाकण झालं.
हा पाय पैसे नाही तर झाकण धुलं. चाल हो, खाऊ घालितो आता.
ए लारण्या तूच मित्र आहे राव, बाकीले पाहिले आपण.
हम्म खायापुरता का?